कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पोलिसांनी 7 दिवसाचा PCR मागितला होता, न्यायालयाने 6 दिवसाचा PCR दिलेला आहे. परंतु आमचं म्हणणं असं होतं त्याच्यामध्ये की आता आरोपीचे हत्यारं वगैरे जप्त करायच्या बाबतीमध्ये जर त्यांनी मागणी केली आहे तर खोक्याचं ऑलरेडी जे घर आहे सतीश भोसलेंचं ते वन विभागाने पूर्ण उद्ध्वस्त केलेलं आहे. त्यांचं ते घरातलं साहित्य आहे पूर्ण उचलून नेलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता नेमकं काय जप्त करणार आहे, त्याच्यामुळे हे काही PCRचे ग्राउंड नाही आहेत आणि हत्यार एकाच्या हातात दाखवलं आहे आणि ते सतीश भोसलेकडून जप्त कसं करता येईल ना. तर मी माननीय न्यायालयाला विनंती केली की कमीत कमी PCR द्यावं, तर माननीय न्यायालयाने 6 दिवसाचा PCR दिलेला आहे. पोलिसांनी 7 दिवसाचा PCR मागितला होता, न्यायालयाने 6 दिवसाचा PCR दिलेला आहे. परंतु आमचं म्हणणं असं होतं त्याच्यामध्ये की आता आरोपीचे हत्यारं वगैरे जप्त करायच्या बाबतीमध्ये जर त्यांनी मागणी केली आहे तर खोक्याचं ऑलरेडी जे घर आहे सतीश भोसलेंचं ते वन विभागाने पूर्ण उद्ध्वस्त केलेलं आहे. त्यांचं ते घरातलं साहित्य आहे पूर्ण उचलून नेलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता नेमकं काय जप्त करणार आहे, त्याच्यामुळे हे काही PCRचे ग्राउंड नाही आहेत आणि हत्यार एकाच्या हातात दाखवलं आहे आणि ते सतीश भोसलेकडून जप्त कसं करता येईल ना. तर मी माननीय न्यायालयाला विनंती केली की कमीत कमी PCR द्यावं, तर माननीय न्यायालयाने 6 दिवसाचा PCR दिलेला आहे.